नमस्कार. आपल्या बाळाला जांघेमध्ये सूज आहे, त्याला हर्नियाचं निदान सांगितलं गेलं आहे, तर अशा परिस्थितीत त्याचं ऑपरेशन किती अर्जंटली केलं गेलं पाहिजे, असल्या प्रकारचे प्रश्न तुमच्या मनामध्ये येत असावे. जर तुमच्या बाळामध्ये पण असल्या प्रकारचं काही निदान पेडियाट्रिशियनने किंवा पेडियाट्रिक सर्जनने केलेलं असेल आणि तुम्हाला त्याबद्दल योग्य वैद्यकीय सल्ला हवा असेल आणि तो आजार हर्निया असा जर डायग्नोज केला गेला असेल तर त्यामध्ये वैद्यकशास्त्रानुसार ही सर्जरी असते, ही सेमी इमर्जन्सी सर्जरी असते. म्हणजे जर दुसऱ्या कुठल्या प्रकारचं काही कॉम्प्लिकेशन किंवा दुसरा कुठल्या प्रकारचं काही कॉन्ट्राइंडिकेशन सर्जरीसाठी नसेल तर ही हर्नियासाठीची सर्जरी ही जितक्या लवकर शक्य असेल तितक्या लवकर करून घेतल्या गेली पाहिजे. कारण लहान मुलांमध्ये आढळणाऱ्या हर्नियामध्ये जर सर्जरी अननेसेसरी डिले केल्या गेली तर त्यामध्ये कॉम्प्लिकेशन होण्याचा चान्स असतो आणि त्यामध्ये ऑपरेशनची रिस्क वाढू शकते आणि ऑपरेशनचं स्वरूपसुद्धा बदलू शकतं. नमस्कार. आज आपण जाणून घेऊ की जांघेमध्ये जे लहान बाळांमध्ये हर्निया आढळत असतात त्यामध्ये सर्जरीची आवश्यकता किती अर्जंट असते. तर जनरली हर्निया हा आजार जो आहे हा अनेक स्वरूपांमध्ये, जांघेतल्या सुजेच्या स्वरूपात किंवा अंडकोशावरती सुजेच्या स्वरूपात अशा अनेक प्रकारे हा प्रेझेंट होत असतो. आपल्या बाळाला हा आजार आहे का अशी शंका जर आपल्या मनात येत असेल तर आपण ताबडतोब नजीकच्या पेडियाट्रिक सर्जनकडे जाऊन आपल्या बाळाची वैद्यकीय तपासणी करून घ्यावी आणि हे हर्नियाचा आजार असल्यास त्याचं निदान झाल्यास पेडियाट्रिक सर्जनच्या सल्ल्यानुसार आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार जितक्या लवकर शक्य असेल तितक्या लवकर या आजारासाठी शस्त्रक्रियाही करून घेतली पाहिजे. कारण या हर्निया या आजाराची शस्त्रक्रिया ही वयावर अवलंबून नसून किती लवकर किंवा कोणत्या वयामध्ये हा आजार निदान होतो आहे त्यावर अवलंबून असते. अर्थात कधीकधी या आजारासाठीची शस्त्रक्रिया आहे ती एक महिन्याच्या बाळामध्ये, दोन महिन्याच्या बाळामध्ये किंवा एक वर्षाच्या बाळामध्ये, दहा वर्षाच्या बाळामध्ये जेव्हा केव्हा हा आजार निदान होत असेल तेव्हा जितक्या लवकर शक्य असेल तितक्या लवकर करून घेतल्या गेली पाहिजे. कारण हर्निया या आजारामध्ये आतडी ही पोटातल्या छिद्रातनं बाहेर येत असते आणि जांघेमध्ये येऊन फसू शकते आणि ज्यामुळे लाईफ थ्रेटनिंग कॉम्प्लिकेशन होण्याचा धोकासुद्धा होऊ शकतो. अर्थात जांघेमध्ये सूज असणं किंवा अंडकोशावरती सूज असणं ह्या प्रकारच्या स्वरूपामध्ये प्रत्येक वेळी हर्नियाचाच आजार असतो असं नाही. त्यामुळे आपल्या जवळच्या पेडियाट्रिक सर्जनकडून आपल्या बाळाची तपासणी करून हा खरंच हर्निया आहे का आणि हर्निया जर असेल तर त्याची सर्जरी केव्हा करावी किंवा हर्निया नसेल तर जांघेवरच्या सुजेचं कारण काय त्याबद्दल निदान करून आणि त्याची खात्री घेऊन पेडियाट्रिक सर्जनच्या मार्गदर्शनानुसार आपण हा सल्ला घेऊन त्यानुसार पुढे सगळं आपलं बाळाच्या आरोग्याबद्दलचं सगळं फॉलोअप ठेवणं गरजेचं आहे. मी डॉक्टर मिलिंद जोशी, पेडियाट्रिक आणि laparoscopic surgeon, Happy Kids Hospital, Jalgaon येथे कार्यरत आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.